Subscribe to our YouTube channel and press the bell icon to get the latest updates.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरती असणारे सर्व पाहुणे, माझ्यासोबत सत्कार झालेले सर्व यशवंत विद्यार्थी, त्यांचे पालक आणि महाराष्ट्राचं, भारताचं भविष्य म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो असे असणारे भावी अधिकारी यांना सर्वांना माझा नमस्कार. सर, मगाशी माझी ओळख करून दिली सरांनी, तर परत एकदा ओळख करून देते. माझं नाव पूजा विठ्ठल पवार, रांजणगाव गणपती, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. माझं चौथीपर्यंतचं शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेळके वस्ती म्हणजे माझ्या गावीच झालं. दहावीपर्यंतचं पण गावीच झालं. नंतर मी B S C physics H V Desai college Pune इथून पूर्ण केलं. मी ह्याच कॉलेजची विद्यार्थी आहे आणि माझा पूर्ण mpsc प्रवास पण ह्याच परिसरात झालेला आहे, एच व्ही देसाई स्पर्धा परीक्षा केंद्र. म्हणजे एक वेगळं विशेष काही, कारण सगळ्या गोष्टी माझ्या सकाळच्या लायब्ररीत येण्यापासून ते रात्रीचा गेट बंद होईपर्यंत सगळ्या गोष्टी ह्या परिसराला माहिती आहेत. म्हणजे सगळ्यांचं इतकं मनापासून धन्यवाद. इथं प्रत्येक गोष्ट अवेलेबल करून दिली मला. म्हणजे माझ्या डेस्क पासून तर प्रत्येक गोष्ट, म्हणजे जेव्हा मी सकाळी साडेसहा वाजता लायब्ररीत यायची, इथं मी स्पेशली thank you म्हणते नरू भैयाला, <laughs> कारण सगळ्यात जास्त जर का माझा इथला प्रवास कोणी पाहिला असेल तर त्यांनी पाहिलाय की सकाळी साडेसहा वाजता गेट उघडायची तेव्हा मी पहिली विद्यार्थिनी असायची सर ह्या लायब्ररीमध्ये येताना. आणि जेव्हा नरू भैया गेट बंद करायचे अकरा वाजता तेव्हा जाणारी शेवटची विद्यार्थिनी मी असायची. म्हणजे माझ्यासोबत पण माझे सहकारी होते. तर एक फक्त नीरव दादांचं मला एक सांगायचं की सगळ्यांनीच, म्हणजे अवधूत सर असतील, नीरव दादा असतील, मॅडम असतील, सगळ्यांनी म्हणजे प्रत्येक इथल्या प्रत्येक मेंबरनी मला माझ्या यशापर्यंत पोहोचवायला खूप मदत केली आहे. आम्हाला इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन करायचं होतं, आमचा सात आठ जणांचा ग्रुप होता. तर बाहेर जेव्हा बसायचो आम्ही व्हरांड्यात म्हणजे पार्किंगमध्ये, तेव्हा प्रॉब्लेम्स यायचे की बाबा बाहेरचा आवाज वगैरे. तर आम्ही नीरवदादांना विचारायला गेलो की सर आम्हाला एखादी रूम अवेलेबल होईल का? दुसरे म्हणजे एकाच सेकंदाचा पण सरांनी विचार नाही केला आणि लगेच रूम अवेलेबल करून दिली की तो टाइम तुम्ही तिथं करा आणि कधीही काहीही गरज लागली तर मी आहे. प्रत्येक म्हणजे एखादा प्रश्न पडला असेल तर प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन सरांनी दिलं. म्हणजे खरंच खूप खूप thank you sir. आणि ह्या कॉलेजचं सांगायचं तर म्हणजे मी फिजिक्सची स्टुडंट आहे. पानसरे सर असतील, जगताप सर असतील, शेख मॅडम, प्रत्येक गोष्टीत मला खूप खूप मदत केली आहे. त्यांचं खूप मोटिवेशन म्हणजे खूप मार्गदर्शन मला लाभलेलं आहे.
तर माझे वडील म्हणजे कौटुंबिक पार्श्वभूमी म्हटलं तर वडिलांना सगळ्यांनीच पाहिलं. एक सर्वसाधारण सातवी शिकलेला माणूस ज्यांनी एक स्वप्न पाहिलं की माझ्या मुलीला अधिकारी बनायचं, आणि ते पण असं की माहित पण नाही की त्यासाठी कोणती परीक्षा द्यायला लागते की ग्रॅज्युएशन लागतं का, काहीच माहिती नसताना त्यांनी ते स्वप्न पाहिलं. आणि ते पण की शेजारच्या गावामध्ये एक सत्कार चालू होता, तिथं एका मुलीचा सत्कार चालू होता की ती PSI झाली म्हणून. तर ते कानायला कानात ऐकायला आलं पाणी धरत असताना शेतात, आणि ते घरी येऊन मला सांगितलं की पूजा तू पण काय तू पण का नाही अशा स्पर्धा परीक्षा ट्राय करत. तर तेव्हा एक मनात ठिणगी पडली होती आणि मी माझा स्पर्धा परीक्षांचा प्रवास सुरू झाला. तर खरंच एक सर्वसाधारण व्यक्ती, शेतकरी, पण उच्च विचार त्यांनी बाळगले, मला अधिकारीपर्यंत त्यांनी नेऊन ठेवलं. आणि त्यानंतरचा जो म्हणजे आपण जेव्हा यशस्वी होतो आणि आपल्यामुळे आपल्या आई वडिलांच्या डोळ्यामध्ये जे आनंदाश्रू येतात त्याच्या इतकं मोल कुठंच नाहीये, कुठं म्हणजे कोणतंच समाधान नाहीये. तर आणि त्याच्या म्हणजे लग्न झालं माझं दीड वर्ष झाले, त्याच्यानंतर पण मी दीड वर्ष अभ्यास केला, त्याच्यानंतर पोस्ट भेटल्या, PSI एएसओ भेटली, DySP भेटली. तर त्याच्यामध्ये माझ्या सासरकडच्यांचा पण खूप मोठा हातभार, म्हणजे खूप मोठा लाभलेला आहे मला सपोर्ट. माझे माझे मिस्टर असतील, सासू सासरे असतील, सगळ्या गोष्टी म्हणजे त्यांनी प्रत्येक गोष्ट मला म्हणजे एका सेकंदाचा पण न विचार करता प्रत्येक गोष्ट मला अवेलेबल करून दिली. त्यांच्या त्यांचं पण खूप खूप मनापासून धन्यवाद. जर का विद्यार्थ्यांचं हे सगळे जे मागं बसलेत माझे फ्रेंड्सच आहेत देसाई लायब्ररीमध्ये, तर त्यांनी प्रत्येक गोष्ट माझी पाहिलेली आहे. तरी म्हणजे सांगायची एवढी काही गरज नाही, पण जे नवीन आहेत त्यांना सांगते की आपण ज्या परीक्षेचा अभ्यास करतोय, मगाशी संतोषने सांगितलं की ती एमसीक्यू टाईप परीक्षा आहे. तर माझ्याकडून ज्या चुका झाल्या, मी आधी फक्त पुस्तकं वाचायची पुस्तकं वाचायची आणि जे काही क्वेश्चन्स असतील ते डायरेक्ट पेपरमध्ये सोडवायची, आणि मग त्या ज्या चुका झाल्या त्याच्यामुळं आपल्याला अपयश येत असतं. तर आधी हे आधी हे करा की आपल्याला नक्की कसा अभ्यास करायचा आहे. क्वेश्चन पेपर आपलं एमसीक्यू टाईप आहे तर एमसीक्यूचा नक्की आयोगाला काय अपेक्षित आहे आणि आपण काय करतोय याचा ताळमेळ व्यवस्थित बसतोय का हे पण पाहणं खूप गरजेचं आहे. तर त्याच्यामुळे एमसीक्यू म्हणजे आपल्या वाचनाबरोबर एमसीक्यूचा पण अभ्यास करा. आणि प्रत्येक प्रत्येक सब्जेक्टची स्ट्रॅटेजी वेगळी आहे. म्हणजे पॉलिटी असेल तर पॉलि आयोग पॉलिटी पॉलिटीमध्ये जर शब्दा शब्दामध्ये फसवतं, म्हणजे जर लोकसभा असेल तिथे संसद वगैरे, किंवा प्रत्येक प्रत्येक सब्जेक्टची स्ट्रॅटेजी समजून घ्या आणि त्या दृष्टिकोनातून अभ्यास करा. चांगले मार्गदर्शन घ्या. आणि म्हणजे मला चांगलं मार्गदर्शन लाभलं एच व्ही देसाई स्पर्धा परीक्षा केंद्राचं, त्यामुळे आज मी इथपर्यंत पोहोचू शकले. तुम्हाला तर ते मार्गदर्शन चोवीस तास अवेलेबल आहे, त्याच्यामुळे त्याचा फायदा घ्या आणि तुम्ही पण यशस्वी व्हा. सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. सर मला इथं बोलवलं म्हणजे माझं घरच आहे, त्यामुळे घराबद्दल काय एवढं बोलू शकत नाही. Thank you.